अहो.
फूल घालतोय.
झेंडू. सुखात दुःखात एकमेकांची साथ कधीच नाही सुटली.
एकदम विठ्ठल रखमाईची जोडी आहे बघा.
केशव भाऊ एकदम देव माणूस आहे साहेब.
पण मी देव नाही. जगातलं सगळ्यात मोठं पाप.
तेजस जेव्हा आला मला भेटायला, तर म्हणाला एक सिनेमा आहे. तर मी असं तयारी ठेवलेली ऐकायची काहीतरी, असं इथे मार्क असलेला गुंड टाईप, मिशा बिशा असलेला काहीतरी रोल ऐकवला. पण त्यांनी हा रोल ऐकवला आणि म्हटलं की खरंच मला घेतोयस तू? कारण माझं इमेज तशी नाही आहे. तो म्हणाला नाही करायची. म्हटलं ठीक आहे. मला I was very happy in fact की जरा काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न. म्हणजे जुनं फर्निचर केला होता थोड्या वेळ आधीच, त्यामुळे पण एक वेगळा एक रोल, देव माणूस. आणि तेव्हा मला माहिती नव्हतं समोर कोण काम करतंय, पण आम्ही बघतोय कोणतरी सरप्राईज आहे. रेणुका सांगितलं, म्हटलं चला, इतक्या वर्षाची एक इच्छा पूर्ण झाली. तर it is always a place. बरं, एक तिने थिएटर केलेलं असल्यामुळे मला माहिती होती ती म्हणजे, पण काम करण्याचं बरं मलाही काही फार कोणी ऍक्टिंगमध्ये घेत नव्हतं, आत्ता आत्ता घ्यायला लागले, कारण म्हातारे कमी राहिले वाटतं हल्ली.
तर
5,30,000 2 दिवसात आणून द्यायचे, कळलं? निघा.
हा मास्तर, घरी चालले ना?
आलोच मी.
कसं अप्रोच करायचं? तर काही बरेचशी आपण ना नट बघतो काम केले, तेव्हा आपलं एक ठरलेलं असतं आपण कसं करायचं. तिच्यावर काहीच ठरलं नव्हतं, त्यामुळे we just went with the flow आणि इतकं नॅचरल झालं. आम्ही काही नाही, आम्ही होती त्या सिच्युएशनला फक्त रिॲक्ट करत गेलो आणि खूप मजा आली.
जरा गरज होती हो पैशाची.
अहो, माझ्या हातात काहीच नाही.
ऍडव्हान्स दिला असता तर बरं झालं असतं.
नाही, काम करणं इतकं सहज सोपं होतं. एक अत्यंत चांगला सहकलाकार आणि खूप म्हणजे अनुभवी सहकलाकारच नाही तर लेखक, दिग्दर्शक यांच्या सोबत काम करण्याची एक औरच मजा असते. त्यामुळे ते जे आम्ही दिवस एकत्र काढले, इनफॅक्ट सुबोध, सिद्धार्थ, अभिजित, सगळेच कलाकार जे ह्या चित्रपटात लाभलेत ना, त्यांच्याबरोबर काम करण्याची इतकी म्हणजे एक सहज होती ती पूर्ण प्रोसेस. आणि ॲट the same time माझ्यासाठी मी खूप काही काही शिकत होते. आणि तेजस बरोबर मी बकेट लिस्टमध्ये सुद्धा काम केलं होतं. तेजस पहिल्या दिवशीच कुठलाही कलाकार सांगू शकतो की हा दिग्दर्शक चांगला आहे का वाईट आहे.
मारलंच तर खबरदार. या मनस्थितीत मला तुमच्याबरोबर यायची इच्छा नाहीये.
एका क्षणात ऍक्च्युली पहिल्या शॉटच्या नंतरच मला कळलं की तेजसला पूर्णपणे माहिती आहे चित्रपट कसा बनवायचा आणि मनोरंजन कसं करायचं लोकांचं, विचार करायला प्रवृत्त करणारे चित्रपट सुद्धा कसे द्यायचे, हे सगळं तेजसला माहीत आहे पूर्णपणे. आणि तेव्हा बकेट लिस्टच्या नंतर जेव्हा त्यांनी मला देवमाणूससाठी विचारलं तर त्यांनी मला ऍक्च्युली ऑप्शन दिलंच नव्हतं. म्हणजे कथा ऐकवायच्या आधीच तो म्हणाला की तू नाही म्हणायचं नाहीयेस ह्या चित्रपटासाठी, ह्याच बोलीवर मी तुला बोलवतोय.
मला असं वाटतं कुठल्याही सिनेमाची गोष्ट ही त्याचा हिरो असते आणि या सिनेमाची देखील हिरो त्याची गोष्ट आहे. आणि गोष्ट जेव्हा चांगली असते तेव्हा आपोआप त्याच्याशी निगडीत असलेल्या सगळ्याच गोष्टी खूप उत्तम पद्धतीने वर्क होतात आणि तुमच्यासमोर एक उत्तम मनोरंजन करणारा चित्रपट, एक सिनेमा घेऊन येतो. तेजस यांनी जेव्हा ही गोष्ट ऐकवली तेव्हाच म्हणजे मला स्क्रिप्टही वाचायची गरज नाही, कारण त्यांनी ती गोष्ट सांगतानाच तो इतक्या उत्तम पद्धतीने सांगत होता की आपली व्यक्तिरेखा, आपल्या आजूबाजूच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या या सगळ्या इतक्या सुंदर पद्धतीने डोळ्यासमोर उभ्या राहत होता. आणि त्या क्षणी असं वाटलं की आपण काही झालं तरी सुद्धा या चित्रपटाचा भाग व्हायला पाहिजे. आणि मग अर्थातच महेश सर आणि रेणुकाताईंचं नाव त्यांनी सांगितलं आणि मला असं वाटतं की पहिल्यांदा अशी एक जोडी महाराष्ट्राला देण्यापाठीमागे तेजसचा खूप मोठा वाटा आहे की यांचा विचारच कधी कोणी आजपर्यंत केला नव्हता. पण इतकी सुंदर जोडी आणि मला खात्री आहे की आता तुम्ही ट्रेलर बघितला असेल, गाणी बघितली तर ते जे एक सात्विकपणा, ते माधुर्य, ते एक नातं, इतकं गोड नातं त्या दोघांशिवाय मला नाही वाटत दुसऱ्या कोणी इतक्या सुंदर पद्धतीने व्यक्त करू शकलं असतं.
तुम्ही पण आहे ना, तुमची स्टोरी सांगायला पाहिजे. तुम्ही पुण्यातलं एवढं मोठं पोस्टिंग सोडून इथं कशाला स्वतःहून बदली करून घेतली त्याची स्टोरी.
वर्दी बघितली की लगेच घाबरायला लागता तुम्ही मास्तर.
मला
सर्च वॉरंट. 5 जूनच्या रात्री कुठे होता तू?
एक मी पण आहे आणि रवी देशमुख असं त्या पोलीसचं नाव आहे की जो बेभरोशी आहे पण त्याच्या प्रोफेशनच्या बाबतीत तो अत्यंत प्रामाणिक आहे. मग ते पोलीस जसे असतात की ते संशयच घ्यायचा असेल तर ते त्यांच्या आईवडिलांवर देखील संशय घेतात, त्यामुळे त्यांच्या संशयाच्या फेऱ्यातनं कोणीच सुटत नाही. तसा हा अत्यंत खमका पोलीस आहे पण बेभरोशी आहे, त्याचा अंदाज लागत नाही. आणि इतकी सुंदर व्यक्तिरेखा लिहिल्याबद्दल आधी नेहाचं मी खूप मनापासून आभार व्यक्त करतो, तेजसचे आभार व्यक्त करतो की त्यांनी त्याच्यासाठी माझा विचार केला आणि लव्ह फिल्मचे ही आभार व्यक्त करतो की त्यांनी ह्या इतक्या सुंदर चित्रपटाची निर्मिती केली.
पण एकटा पडलो.
काय झालंय, शूटिंग चालू असताना हा वारकरी आहे आणि आमचं नशीब होतं की ती परतीची वारी त्याच दरम्यान आमच्या शूटिंगच्या दरम्यान चालू होती. आणि मी थोडासा आळशी आहे, म्हणजे मला फार चालणं बिलणं आवडत नाही. ते काही फिटनेस फ्रीक बिक ते वॉकिंग बिकिंग पण झालं आता तरी 66 वर्ष तग तग झालंय न चालून पण. त्यामुळे मी याला एकतर तो सकाळी 4:30ला उठवलं त्या दिवशी आणि मग चालायचं. मी मला म्हटलं जेवढे शॉट पाहिजे तेवढं मी चालणार आहे. आणि सगळं निगेटिव्ह घेऊन मी त्या वारीत चाललो. मी कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर चाललो, मला कळलं पण नाही मी कसं चाललो ते. ती एनर्जीच वेगळी होती सकाळी सकाळी आणि थंडीचे दिवस होते तसं पण नाही की. आणि मी म्हणजे तो ते 5 kilometre was the most comfortable walk माझ्या आयुष्यात केलेलं मी. का त्याचं कारण मला आजतागायत कळलेलं नाही. मी चालत गेलो आणि ते झालं ते, कारण ते शॉट घेत गेले, म्हणजे गाडीतनं शॉट घेत होते, बाजूने धावत शॉट घेत होते. आणि मग नंतर सकाळी सकाळी तिकडे मी त्यावेळेला नेमका थोडंसं डाएट सुरू केलं आणि मग ते 6, 6:30ला काहीतरी त्यांनी नाश्ता आणला, मिसळ होती त्यांनीच बनवलेला. आणि मग मला दिलं, मला ते समवयस्कर गृहस्थ, आता वयस्कर गृहस्थ म्हणू शकत नाही ना, त्यामुळे तो मला म्हणाला की तू घ्या ना. तर माझा खायचा टाइम 10:30ला होता. म्हटलं नाही मी थोडं डाएट करतो. तो म्हणाला नाही बरी हो, वाईट नाही आहे. मला इतकं वाईट वाटलं की त्यांना वाटलं मी त्यांनी बनवून पण खात नाही, म्हणून मी टेस्ट म्हणून घेतली आणि ती इतकी अप्रतिम होती मिसळ, म्हणजे मी उभ्या आयुष्यात तितकी चांगली मिसळ खाल्ली नव्हती. मग डाएट बीट केलं, तेल लावत म्हटलं 4-5.